नमस्कार, मी धनश्री. धनश्रीच्या स्वयंपाकघरात म्हणजे धनश्री किचनमध्ये आज आपण शेवग्याच्या शेंगाचं सूप बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा चांगल्या साफ करून घेतलेल्या आहे, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तसं इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, एक कांदा घेतला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, एक हिरवी मिरची घेतली आहे. सूप बनवतोय. मिरची जर टाकत नसाल तर नाही घेतली तरी चालेल. आणि मी इथे एक गाजर घेतलं आहे छोटं. आपण हे सर्व कुकरला लावून घेणार आहोत. सर्वात प्रथम मी इथे ड्रमस्टिक टाकले, शेवग्याच्या शेंगा टाकल्यात आणि हे सगळं आपण टाकणार आहोत. कांदा, टोमॅटो, गाजर आणि ही मिरचीसुद्धा. आणि ह्याच्यातली थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथ-, कोथिंबीरनी ना चव खूप छान येते. आता ह्याच्यात शिजण्यासाठी पाणी टाकूया आणि ह्याच्या मी दोन शिट्ट्या करून घेणार आहे. आपल्याला गीर करायचंय तर त्या अंदाजाने तुम्ही शिट्ट्या करू शकता. कुकरच्या दोन शिट्ट्या करून आहे ना एक पाच मिनिटं मी कुकर गार करून घेतलेला आहे. छान गीर झालेला आहे, बघू शकता. आपल्या शेंगा वगैरे पण आहेत ना, चांगल्या गीर झालेल्या आहेत. आता हे थोडं गार करून आहे ना आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आणि हे मिक्सरला फिरवत असताना ना इथे मी एक लसूण घेतलाय आणि आलं घेतलेलं आहे छोटासा तुकडा. तुम्ही हे जेव्हा भाज्या आपण शिजवतो ना तेव्हा त्याच्यात टाकलं तरी चालेल, पण मी ना डायरेक्ट मिक्सरला आपण जेव्हा लावतो ना तेव्हा हे टाकायचं. त्याचा स्मेल आहे ना खूप छान स्ट्रॉंग येतो एकदम. मिक्सरमधून बारीक करून घेतलेला आहे. आता हे ना गाळून घ्यायचं आहे. त्याच्यात आपण आहे ना थोडं पाणी टाकून घेऊया, कारण ह्याला भांड्याला ना भरपूर ते भाजीचं लागलेलं आहे. तुम्हाला जर भरपूर पातळ वगैरे हवं असेल ना तर जास्त प्रमाणात पाणी टाका. आपण हे नंतर टाकूया, आधी आपण हे गाळणीने सगळं गाळून घेऊया. गाळणीने गाळायचं कारण जे शेंगाचा जो चोथा असतो ना तो असं गाळणीने गाळलं ना की छान ह्याच्यावर राहतो. हे पूर्ण आहे ना आपण गाळून घेऊया. इथे हे थोडं गार झालं ना की मग मी हे पूर्ण हातानेच छान त्याला हा कालवून घेतलंय. बघू शकता इथे आपल्याला छान चोथा मिळालेला आहे. हा टाकून द्यायचा. ह्याच्यातला पूर्ण आपण गर काढून घेतलेला आहे. इथे मी ना एक कढई ठेवली आहे, मध्ये एक चमचा तूप टाकायचं आहे. तुम्ही इथे तेल टाकलं तरी चालेल किंवा मग बटर वगैरे टाकलं तरी चालेल. थोडंसं जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं हिंग टाकलंय मी.
जिरं आपलं इथे छान भाजलं गेलं ना की आपण हे सूप टाकून घेऊया. ह्याच्यात तुम्हाला हळद वगैरे टाकायची असेल इथे तर तुम्ही टाकू शकता. हे काळी मिरीची पावडर आहे, ही मी अर्ध्या चमच्याला पण अगदी थोडीशी. सूप आहे, खूप असं तिखट असं करायचं नाही ते, कारण आपण ऑलरेडी त्याच्यात एक हिरवी मिरची टाकली आहे, आलं टाकलं आहे, थोडासा लसूण आहे. सूप हे लाईटच चांगलं वाटतं. आणि इथे तुमच्याकडे जर कॉर्न वगैरे असतील ना, मक्याचे दाणे, तर इथे ते बॉईल करून टाकले ना तरी छान चालतील, छान लागतात. मी नेहमी टाकते पण आज संपलेत माझ्याकडचे. आणि ह्याला ना एक दोन ते तीन मिनटं छान आपण उकळी आणून घेऊया. सगळे फ्लेवर आहेत ना हे एकत्र झाले पाहिजे की मग सूप प्यायला पण खूप छान लागतं, टेस्टी लागतं. आणि हे सूप आहे ना आठवड्याला एकदा तरी तुम्ही करत जा. वयस्कर माणूस असू दे किंवा लहान मुलं असू दे घरची, त्यांच्या आरोग्यासाठी खूप चांगलं आहे, शक्तीवर्धक आहे. परत ह्याच्याने ना हाडं पण खूप छान मजबूत होतात. इथे चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आणि तुम्ही जर डाएटसाठी वगैरे बनवत असाल तर तूप टाकलं नाही तरी चालेल, किंवा अगदी थोडंसं तूप टाकायचं. आत्ताच इतका सुंदर सुगंध येतोय ना याचा. इथे सुपाला ना आपल्या छान उकळ आली आहे. मी इथे गॅस कमी करते. थोडीशी कोथिंबीर आहे. इथे सूप आपलं रेडी आहे. इथे गॅस मी बंद करून टाकते. उन्हाळ्याच्या दिवसात आहे ना चपाती भाजी खायला मुलं पण कंटाळतात आणि आपणही कंटाळतो. कुठून बाहेरून आलो ना की नको वाटतं ते जेवण. मग अशा वेळी ना हे सूप वगैरे तुम्ही करून प्यालात ना तर शरीरात असं कमजोरी नाही जाणवत, असं वाटतं आपण पूर्ण जेवण केलं. तर आम्ही तर नेहमीच पितो. शेवग्याचं शेंग्याचं झालं, परत दुधी भोपळा झाला, लाल भोपळा झाला किंवा मिक्स झालं, मिक्स भाज्यांचं पण सूप खूप छान लागतं. अशा प्रकारे ना उन्हाळ्यामध्ये सुद्धा ना हे सूप करून पिलेलं शरीरासाठी कधीही चांगलंच. इथे आपलं शेवग्याच्या शेंगाचं सूप रेडी आहे. नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं, टेस्टी लागतं. लहान मुलं, वयस्कर माणसं आणि किंवा आपणही खूप छान फायदेशीर आहे सूप, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझे असेच व्हिडिओ बघत राहा. बाय.